आपल्या प्रत्येकाच्या घरात महिन्याच्या शेवटी लाईट बिल बघून धक्का बसतो. अरे, एवढं बिल कसं येतं, हा प्रश्न प्रत्येक घरात विचारला जातो. मात्र यावर काही साध्या उपायांचा अवलंब केल्यास आपण आपल्या विजेचा वापर कमी करू शकतो आणि लाईट बिलातही बचत करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया काही सोप्या आणि प्रभावी टिप्स. एलईडी बल्बचा वापर करा. जुने पिवळसर बल्ब्स आणि ट्यूबलाइट्स हे विजेची मोठी नासाडी करतात. त्यांच्या जागी एलईडी बल्ब्स आणि ट्यूबलाइट्स लावा. हे केवळ कमी वीज घेत नाहीत तर दीर्घकाळ टिकतात. साधारणपणे एलईडी बल्ब्स 75% पर्यंत विजेची बचत करतात. एकदा खर्च केला की अनेक वर्ष याचा फायदा होतो. अनावश्यक उपकरणं बंद करा. टीव्ही, पंखा, चार्जर यांसारखी उपकरणं घरात अनेकदा चालू राहतात, जरी त्याचा वापर होत नसेल. यामुळे खूप वीज वाया जाते. त्यामुळे तुम्ही घरातून बाहेर पडताना किंवा तिथे गरज नाही तिथे उपकरणं बंद करा. हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की केवळ ऑफ बटन दाबून उपयोग नाही, उपकरणं सॉकेटमधूनही अनप्लग करा. स्मार्ट प्लग्स आणि स्वयंचलित तंत्रज्ञानाचा वापर करा. आजकाल बाजारात स्मार्ट प्लग्स आणि टायमर्स उपलब्ध आहेत. यांचा वापर करून तुम्ही ठराविक वेळेनंतर उपकरणं बंद करू शकता. उदाहरणार्थ, रात्री विजेवर चालणारे उपकरणं चालू राहू नयेत म्हणून टायमर लावता येतो. यामुळे अनावश्यक विजेचा वापर थांबतो. 5 स्टार रेटिंग उपकरणं निवडा. घरात असलेली जुनी उपकरणं अधिक वीज घेतात. उदाहरणार्थ, जुना फ्रीज, वॉशिंग machine किंवा एसी यांना बदलून नवीन ऊर्जा कार्यक्षम 5 स्टार रेटिंग असलेली उपकरणं खरेदी करा. जरी या उपकरणांची किंमत थोडी जास्त वाटत असली तरीही दीर्घकालीन वीज बचतीसाठी ही चांगली गुंतवणूक ठरते. नैसर्गिक प्रकाशाचा जास्तीत जास्त वापर करा. दिवसाच्या वेळेस खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवा, जेणेकरून नैसर्गिक प्रकाश घरात येईल. दिव्यांचा अनावश्यक वापर टाळता येईल. याशिवाय घराच्या बांधकामात जर शक्य असेल तर अधिक खिडक्या किंवा काचेचे झरोके वापरण्याचा विचार करा. सोलर एनर्जीचा अवलंब करा. सूर्यप्रकाश हा विजेचा स्वस्त आणि चिरंतन स्रोत आहे. सोलर पॅनल्स लावून तुम्ही तुमचं लाईट बिल जवळपास 50% पर्यंत कमी करू शकता. सोलर वॉटर हीटर्स वापरणं हे सुद्धा प्रभावी ठरू शकतं. रेग्युलर वीज तपासणी करा. तुमच्या घरात लीक, वीज वायरिंग किंवा दोषपूर्ण उपकरणं असतील तर ती लगेच दुरुस्त करा. खराब वायरिंगमुळे विजेचा अपव्यय होतो आणि बिलही जास्त येतं. पंख्याचा वापर स्मार्टली करा. एसी पेक्षा पंखा वापरल्यास वीज वाचवली जाऊ शकते. शिवाय सिलिंग फॅनवर रेग्युलेटर लावून त्याचा स्पीड कमी जास्त करा. जुने उपकरणं बदलायला विसरू नका. खूप जुने आणि अकार्यक्षम उपकरणं जास्त वीज घेतात. त्यांना वेळेवर बदलणे महत्वाचे आहे. यासाठी सुरुवात छोट्या उपकरणांपासून करा. तुमचं बिल कमी करायला आजच सुरुवात करा. या सर्व टिप्स लागू करणं सोपं आहे आणि तुमच्या रोजच्या सवयींमध्ये काही लहान बदलांमुळे तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. तर मग थांबू नका, आजपासूनच या ट्रिक्स वापरायला सुरुवात करा आणि लाईट बिल कमी करून पैसे वाचवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि त्यांनाही मदत करा.